आमचं बाप्पू त्या दिवशी बोलता बोलता मला एक गोष्ट सांगून गेलं, नाद असावा पण तो जीवाव बेतणारा नसावा. आता बापू असं म्हणत्यात ना म्हणत्यात, तोच त्यांनी बोललेल्या गोष्टीचा प्रत्यय मला ही बातमी ऐकून आला. बदलापूर जवळच्या वालिवली गावचे विजय म्हात्रे पेशानं शिक्षक आहेत, पण त्यांना बैलगाडाचा मांदूळ नाद लागला आणि त्यांच्या मालकीच्या बैलानंच त्यांचा जीव घेतला. बरं, मालकाचा जीव घेऊन काही तासातच त्या बैलाचा सुद्धा मृत्यू झाल्याचं बघण्यात आलं. एकंदरीत या घटनेमुळे सध्या बैलगाडा मालकांना चांगलाच धसका बसलेला असून संपूर्ण बदलापूर परिसर या घटनेनं हादरून गेलाय. पण नेमकं असं काय घडलं की म्हात्र्यांच्या स्वतःच्या मालकीच्या बैलानेच त्यांचा जीव घेतला? बरं, त्यानंतर तासाभराच्या फरकानं बैलाचा पण मृत्यू कसा काय झाला, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. पण नाही, मृत्यू झालेल्या मालकांचं नाव आहे विजय म्हात्रे, तर बैलाचं नाव आपल्याला समजलेलं नाही. साधारण पस्तीस वर्षे असणारे विजय म्हात्रे हे पेशानं शिक्षक आणि बदलापूर जवळच्या वालिवली गावचे रहिवाशी. कराटे आणि स्केटिंग मध्ये प्रावीण्य मिळवणारे विजय म्हात्रे बदलापुरातल्या एका खाजगी शाळेत शिक्षक म्हणून नोकरी करत होते. पण पेशानं शिक्षक असले तरी त्यांना बैलगाडा शर्यतीची आवड होती. तीन वर्षांपूर्वी त्यांनी बैलगाडा शर्यतीसाठी बैल विकत घेतला होता, पण याच बैलानं विजय यांचा जीव घेतला. विजय हे दररोज आपल्या बैलाला घेऊन शर्यतीत पळायचा सराव करण्यासाठी घराजवळच्या माळरानात घेऊन जायचे. ते स्वतःच बैलाची सगळी देखभाल करायचे, त्यामुळे हा बैल विजय यांचा लाडका बैल होता. मात्र हाच बैल विजय यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरला. आता तो कसा, तर घटनेच्या दिवशी सतरा डिसेंबरला विजय म्हात्रे हे नेहमीप्रमाणे आपल्या बैलाला घेऊन सरावासाठी घराजवळच्या माळरानात गेले होते. सायंकाळी पाच वाजता ते सरावासाठी गेले होते, मात्र रात्री उशिरापर्यंत ते घरी परतलेच नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी विजय यांची शोधाशोध सुरू केली. खूप शोधाशोध केल्यानंतर माळरानात त्यांचा मृतदेह आढळला. त्यांच्या शरीरावर बैलानं हल्ला केल्याच्या खुणा सुद्धा होत्या. त्यांचं संपूर्ण शरीर हे रक्तानं माखलेलं होतं, तर त्यांचा बैलही विजय यांच्या एका बाजूलाच जमिनीवर कोसळलेला होता. एकूणच हा सगळा प्रकार बघून कुटुंबीय हादरले. जेव्हा त्यांनी बैलाची पाहणी केली तेव्हा बैल नेहमीप्रमाणे वागत नव्हता. तो अधिकच आक्रमक आणि भेदरलेल्या अवस्थेत होता. घटनास्थळी जमलेल्या लोकांनी बैलावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, पण बैलावर ताबा मिळवण्याच्या आधीच बैलानं सुधीक जीव सोडला. मृत विजय म्हात्रे यांचे शेजारी आणि गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार काही दिवसांपूर्वी म्हात्रे यांच्या बैलाला कुत्र्यानं चावा घेतला होता, त्यामुळे बैलाला रेबीजची लागण झाली होती. आता बैलानं विजय यांच्यावर हल्ला का केला याची अधिकृत माहिती समोर आली नसली तरी रेबीजमुळे पिसाळून बैलानं आपल्या मालकावर हल्ला केल्याचं बोललं जातंय.
यानंतर यातच बैलाचा सुद्धा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. मंडळी, विजय म्हात्रे यांच्या पश्चात त्यांचे वडील, पत्नी आणि दोन मुलं असा परिवार आहे. दोन वर्षांपूर्वी त्यांच्या लहान भावाचे आणि काही महिन्यात भावाच्या पत्नीचे आजाराने निधन झाले. त्यामुळे भावाच्या दोनही मुलांचा विजय हे सांभाळ करत होते. आता घरातला करता पुरुष गमावल्यानं म्हात्रे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पण मंडळी, काल परवाच कुत्रान मांजर चावल्यानं तरुणाचा मृत्यू झालेली घटना ताजी असतानाच आणखी एका बैल मालकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मागच्याच एका व्हिडिओमध्ये आपण रेबीज आणि रेबीजच्या लक्षणांबद्दल जाणून घेतलेलं होतं. व्हिडिओ पाहिली नसेल तर पाहून घ्या. पण एकूणच या घटनेच्या माध्यमातून जनावरं सांभाळणाऱ्या सर्व मालकांनी योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधायला हवं, जेणेकरून रेबीज व्हायरसनं बाधित झालेला एखादा कुत्रा किंवा मांजर त्या जनावरापाशी पोहोचणार नाही. आणि चुकून पोहोचलाच तर जनावरांच्या शरीराकडे तुमचं बारकाईने लक्ष असायला हवं, जेणेकरून चावा घेतलेली जखम तुम्हाला दिसेल आणि तुम्हाला योग्य ते उपचार करायला पुरेसा वेळ मिळेल. नाहीतर मग म्हात्रेसारखं विचित्र काहीतरी घडू शकतं. त्यामुळे जनावर सांभाळत असताना योग्य ती काळजी घ्यायला हवी. बाकी तुमच्या या घटनेबद्दल नेमकं काय म्हणणं आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.